हो चल काजल, आज उशिरा येईन मी आज थोडासा, तर वाट नको पाहिजे, मी जेवण करून घेतो.
आजचंच आहे काय, नेहमीच आहे तुमचं? कधीतरी लवकर आले तुम्ही का चला बा आज लवकर चालला जातो, काही नाही, कधी नाही. इकडूनही लवकर चालले जाता, तिकडून उशिरा येता, बिलकुल टाइम भेटत नाही मला तुमच्यासोबत राहायचा. काही नाही, जरासं घुमा फिराले, काही नाही, काही नाही, काहीच नाही, नुसतं काम काम काम. ते कामाच्या व्यतिरिक्त बी काही बायको आहे घरी, ते नाही समजत का तुम्हाला राकेशजी? चला ते पहिलचं वेगळं होतं, पण आता आता बायको घरी असल्यावर बी तुम्हाला लवकर घरी येऊशा नाही लागत काय? असं वाटत नाही का तुम्हाला का बायको आपली वाट पाहत राहते, वाट पाहत असन, लवकर जाऊ द्या?
अरे यार काजल, समजून घे यार, नवऱ्याले समजून घे. पहिलची गोष्ट अलग होती. पहिले तर मी इथं राहूही नाही, मी तिथंच राहो. एक रूम केलो होतो, बस रूमवरच राहू मी. तर लग्न झालं म्हटलं बायको घरी आहे तर चला इथं राहू. इथून दूर पडते, आता दूर पडते म्हणून मला लवकर जावं लागते, लवकर निघा लागते. तिथून येता येता इथं उशीर होते. अजून मी हाव मॅनेजर, पुऱ्या ऑफिसचं कंट्रोल मा हाती राहते. पुऱ्या ऑफिसचं प्रोग्रेस काय आहे काय नाही सगळं मा हाती, सगळं म्हणजे सगळं A to Z पुरं कंट्रोल मा हाती राहते. मी मेन आहो तिथचा. ठीक आहे, सगळे कामं सांगणं, कोण किती काम केलं, कोण अबसेंटी, कोण काय, सगळं मला पाहा लागते. काजल समजून घे, मावर जास्त जिम्मेदारी आहे, जास्त जबाबदारी आहे मावर, म्हणून मला लवकर टाईमवर जावं लागते. टाईमच्या अर्धा घंटा पहिले मला तिथं पोहोचणं आहे आणि पुरं ऑफिस बंद झाल्यानंतर मला तिथून निघणं आहे. एवढं समजून चाल. मग कसा काय टाईम भेटन काजल, तू विचार कर.
हो ठीक आहे, मी समजते ते ऑफिस तुमची जबाबदारी आहे, पण इथं बायकोची जबाबदारी तर तुमचीच आहे ना. मग मला कधी वेळ द्याल तुम्ही? तर 6-7 महिने झाले लग्नाले, काही टाइमच नाही भेटत, बिलकुल नाही. तिकडून येता आणि जेवण खाऊन करून बस आपलं थोडंसं लॅपटॉपमध्ये टुकटुक करता आणि झोपून जाता. मग उठता, अंग धुता, नाश्ता करता, टिफिन घेता, चालले जाता. बोलायला तर टाइम नाही आहे काय. आणि जरासं म्हटलं तर नवीन नवीन आहे तर जरासं संध्याकाळच्या वेळी लवकर आले, मस्त बाहेर जाऊ, घुमा फिरायला, मस्त किती चांगलं एन्जॉय होते. बिलकुल नाही तसं तर, नुसतं काम काम.
पण चल बरं ठीक आहे, तुला जावाचं तर तू चालली जात जाय ना. मी काय मना करतो का? आई मना करते का? कोणी मना करते काय? आपलं चाललं जावं, हं? चालली जात जाय. आणि लागन तर वहिनीला घेऊन चालली जात जाय, वहिनी बी तर घरीच राहते, चालली जात जाय तू. मांग मले नको टेन्शन देऊ बा, मला कामाचं लय टेन्शन आहे. जसा मला वेळ भेटन मी तसा तुला सांगन. ज्या दिवशी मला वेळ भेटन त्या दिवशी मी तुला सांगन, आपण फिरायला चाललो जाऊ. ठीक आहे, आता जाऊ काय? पटकन जातो, उशीर होते मग.
हो ठीक आहे, बरोबर, आरामशीरच जा, जा, उशिरा झाला तरी. आणि तिकडून उशिराच यान काय? किती वाजेपर्यंत तरी, किती वाजन?
तरी जास्त नाही पण 11 वाजन मध्ये, तर म्हणून म्हणतो तू 11 वाजेपर्यंत उपाशी नको राहील, तू जेवण खाऊन करून घेतो. हं?
हो, मी वाटच पाहत राहीन तुमची, मी नाही जेवण, सोबतच जेवू.
ठीक आहे, पण थोडंसं काही खाऊन घेतो.
हो.
अरे ललिता, अ ललिता, ललिता.
मग आले का हो तुम्ही?
हो, आता जरासे ग्राहक कमी झाले आहे, तर दे बरं नाश्ता, दे बरं पटकन नाश्ता चहा दे.
हो या ना, हातपाय धुवून बसा ना तिकडे, आपण सोबतच बसू. मी इथं नाश्ता नाही केला, मी म्हटलं तुम्ही या तर सोबतच करू म्हटलं, या आपण सोबतच करू नाश्ता.
ये मग आठ आण पटकन, मी बसतो.
काय हो ये माय भीन रोजच्या रोज.
ओ मायबीन नाही होय, पोहे होय पोहे.
दिसते मले पोहे वय म्हणून.
मग मायबीन कायले म्हणून राहिले तर?
नाही, रोजच्या रोज पोहेच करतो, रोजच्या रोज पोहेच दिसते. दुसरं काही आहे नाही का नाश्त्यामध्ये? नाश्त्यामध्ये पोह्याशिवाय दुसरं ऑप्शन आहे नाही का? पोह्यातच जन्मली होती का तू? नुसते पोहेच बनवून ठेवतो, रोजच्या रोज पोहेच बनवून ठेवतो. आता दातकडं काढायला काय झालं? हं? काही जोक जोक करून राहिलो का मी? मजाक करून राहिलो का? कॉमेडी करून राहिलो का?
बरोबर आहे तुमचं. मी पोळ्यातच जन्मली होती. पोळा राहते का नाही बैलाचा पोळा, <laughs> बस त्या दिवशी पोळा होता आणि त्या दिवशी मी जन्मली होती पोळ्यात. <laughs> म्हणून मला आठवलं, म्हणून मी हसले.
बरोबर आहे, बरोबर आहे. मग ललिता बरोबर आहे, तुझ्या जन्मानुसार तुझी वागणूक बरोबर आहे. तू पोळ्याच्या दिवशी जन्मली ना, बैलाचा दिवस राहते तो पोळ्याचा, पोळ्याचा तर बरोबर आहे. तू बैलच आहे तू. तू काही गाय नाही, तू बायको नाही, तू बैल आहे तू, सनकी बैल.
काही बी नको बोला. एक बाई बैल कशी राहणार? बैल तर तुम्ही हा मला म्हणता.
असं मी बैल आहो, मी बैल आहो काय?
<laughs> बरं बरं बापा बरं, तुम्ही बैल नाही, तुम्ही तर माझे पती देव होय, पती देव. हा देव देवा समान पती देव. घ्या घ्या, नाश्ता करा आता, नाश्ता करा, जास्त नको बोला. बोलता बोलता जास्तच बोलतो आपण. घ्या नाश्ता करा. <laughs>
ठीक आहे, पोहा बनवून ठेवतो ना हे?
काजल काऊ ना, ये ये नाश्ता करायला ये. आणि एक खुर्ची आणि एक बस इथं आणि पोहा घेऊन ये. केली का नाश्ता? हो ताई, करा करा, तुम्ही करा नाश्ता. मी केला, मी तिकडे बसूनच खाऊन घेतला पोहा. असं तर राकेश बापूजी गेले काय तर? हो ते गेले, ताईनं हाडूडुबड खाल्लं काही काही ना आणि टिफिन बांधून गेले. ताई दे रे, झोपला आहे काय का जागा आहे? झोपला आहे तो, सकाळीच लवकर उठला होता, मग आता अजून झोपून गेला. बरं करा करा नाश्ता करा, मी भांडे कुंडे घासून घेतो नाश्त्याचे. मॅड झाली का? ए तू काय भांडे घासतं? ते चंदाराणी काय करा तिथं, तिला काय इथं सिंहासन बनवून देतं काय बसासाठी राणीवाणी? तू भांडे घासतं, आराम कर जरासा रूम मध्ये जाऊन. अरे मी बोलूनच गेली होती ताई चंदाराणी हाय म्हणून. बरं ठीक आहे, मी आता कामं तर नाही म्हणा, सगळ्याच्या आंघोळ्या झाल्या का, कपडे बी आपले मशीन येतात, मग स्वयंपाकाला 11 वाजतापासून लागा लागन आपल्याला नाही? हो ना, आता काय करता आता, आराम कर जरासा जाय. हो ताई ठीक आहे, नाही तर ये जरासा नाश्ता करून घे, चहा पिऊन घे आमच्या संग. नाही नाही ताई, नाही नाही, करा करा तुम्ही करा, चालली मी.
आता उद्या मोठची उसळ बनवतो बरं.
मोठ आहे का घरी? आहे नाही ना?
आणली मी दुकानात, आणली मी, घेऊन येईन मी. रातच्यानं येता येता मी घेऊन येईन, रात्री मुरू टाकून ठेवून देतो.
अमाय, दुकानात माल भरला का दुकानात?
हो, थोडासा भरला, थोडं काही काही सामान एकट दुकट संपले होते तेच आणले.
हो असंच करा, जे जे संपलं ते ते घेऊन या, मग नाही एकदम लोड नाही पडत नाही.
मी तसाच करतो, जे जे संपलं ते ते घेऊन येतो भातच, तर मग असं वाटत बी नाही का माल भरलो म्हणून.
11 वाजेपर्यंत येतो म्हणे, 11:30 वाजून गेले, अजून नाही आले घरी. काय करत असं एवढ्या वेळपर्यंत? यायला वाटत नाही का बायको घरी वाट पाहत राहते का काही म्हणून? एवढे उशिरा उशिरा येते, लवकर जाते. काजल, काऊन इथं उभी आहे बा? हा, अंधारामध्ये घरात होय. आई, हे नाही आले अजून, यायची वाट पाहून राहिली. आता येईन ना, आता एवढ्या दूर जाते तर उशीर होते त्याले. तू बाहेर उभी राहून कायले वाट पाहून राहिली? घरात बस, जेवून घे, जेवली नसन तर. आई, पण रोजच आहे ना, एवढ्या उशिरा येणं बरोबर आहे काय? लवकर घरी येऊन जा ना. तरी सकाळीच म्हटलंच होतं मी त्याले का लवकर घरी येत जा म्हणून. तर उशीर मी एकटा जाव म्हणे तिथं हेड म्हणून म्हणे. मी पाहतो इथं उभी राहून वाट, तुम्ही जा झोपा. तर घरातूनही वाट पाहता येते ना, येईन तर घरातच येईन, इथंच राहीन काय? नाही, मी इथूनच वाट पाहतो, तुम्ही झोपा. नाही, झोपा तुम्ही, मी वाट पाहतो त्याची. पाय बापा, वाट पाहत राह, मी तो झोपतो बापा. हा, झोप येऊन राहिली बापा मला तर, पाहत राह वाट. आता काय गाणं म्हणू काय? आजा रे ये मेरा दिल घबराए, देर ना हो जाए कोई देर ना हो जाए. किती उशिरा येते, लवकर नाही होता येत का यायला? काजल, काऊन काऊन इथं उभी आहे? आले नाही का बापूजी अजून? हं? नाही ललिता ताई, अजून येवाचेच आहे, 11 वाजेपर्यंत येतो म्हणे, अजून नाही आले. पाय बाई, समजाव नाही का बापूजीले आता का बायको घरी वाट पाहत राहते, लवकर जा म्हणून? एवढे समजत नाही का त्याले? एवढ्या उशिरापर्यंत येते काय? रोजच एवढ्या उशिरा येते का व? हो ताई, रोजच एवढ्या उशिरा येते आणि सकाळी लवकर बी चालले जाते. लवकर आलं पाहिजे बाई. तो बा कावडा तरी येऊन गेला, त्याला तरी त्याच्या बायकोची फिकर आहे, त्याला माहित आहे त्याची बायको वाट पाहत असेल म्हणून लवकरच आला तो. आणि बापूजीला तर फिकरच नाही वाटते तुई वाली काजल. नाही ताई, तसं नाही, हाय त्याले फिकर, पण कनी त्याले इथून जावले दूर पडते म्हणते म्हणून, आणि तिथं सगळं त्याच्याच हातात आहे म्हणते सगळा कारभार ऑफिसचा त्याच्यानं. तरी बाई किती बी कारभार हातात राहू ना, हा तरी लवकर आलं पाहिजे घरी, उशिरा गेलं पाहिजे, जरासं बायको संग दोन गोष्टी बोलल्या पाहिजे, आता प्रेम व्यक्त होते, नाही तर काय कामाचं ते हड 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 हड. आता येतीन, जेवतीन आणि झोपून जातीन, नाही प्रेमाच्या दोन गोष्टी नाही करतीन. बस बस ताई, तसंच तसंच येतेत, जेवतीन आणि मग थोडस लॅपटॉप मध्ये टपटप करते आणि झोपून जाते. मग सकाळी उठून अजून फ्रेश झाले उभ्यानच नाश्ता करून अजून चालले जाते. आम्हाला बोलायला तर टाइमच नाही भेटत बिलकुल. आता काय करा बाई, आता पाय बाबा तू वाट, मला तर येऊन राहिली बापा झोप, मग पोरग अजून रातच्यानं उठते, मी झोपतो बा. झोपा ना ताई, तुम्ही झोपा, मी ते आले का आम्ही जेवण करतो, मग आम्ही बी झोपतो. जेवली नाही का हो अजून? वाटच पाहून राहिली काय? हो ताई, मी म्हटलं संग मग जेवण म्हटलं, जेवून घेते व, कायले उपाशी राहतं ते, उपाशी असतील काय? नाश्ता बिस्ता करून राहते ते, मग्गम राहते, पोट भरलं राहते ते नवऱ्याचं अशा वाल्या उपाशी राहते काय? त्याच्यासाठी आपण बसा उपाशी, जेवून घे, येतीन तेव्हा येतीन. नाही ताई, ते आले म्हणजे जेवण मी. बरं बापा पतिव्रता, पाय वाट आणि राय उपाशी, मी झोपतो बा.
किती उशीर हो राकेशजी, किती उशीर, किती वेळची मी वाट पाहून राहिली. आणि 11च वाजता येणार होते ना, आता 11:45, 12 वाजून राहिले ना, एवढा उशीर काय?
काजल, हे घे बॅग घे बा, बॅग ठेव. थकलो मी एवढ्या दूर येणं जाणं, तिथं दिवसभर काम करणं, अभि थकून जातो. हे घे बॅग घे.
काऊन, कोणी काही बोललं काय?
अरे कोणी नाही बोललं, काही नाही होय, थकान होय. हे घे बॅग घे आणि झोपतो मी आता, पटकन झोपतो मी आता. डोकं दुखून राहिलं सगळं, आता जेवतही नाही मी, झोपतो मी.
काऊन, जेवण तर करून घ्या.
नाही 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 नाही, आता आता मला जेवायची इच्छाच नाही, आता मी जेवत नाही आणि तसाच झोपतो.
जेवतही नाही म्हणते, बरोबर बोलल्या मग ललिता ताई. आले असं तिकडून जेवण ना, मग कसे जेवण घरी? आणि मी इथं उपाशी आहे, आता मी उपाशी झोपू काय? तर मी एकटी जाऊन जेवू काय 12 वाजता? तर संग मग जेवले असते तर विचारलं तक नाही मले का तू जेवली का नाही जेवली म्हणून. गेले बातच, आता झोपते. पा मले वाटे का काजलचं किती चांगलं आहे, किती प्रेम करते बापूजी, किती काळजी करते. हे होय ते काळजी न प्रेम. हं? असं आहे ना ते, बरोबर आहे ते. आपलं जीवन कितीक बी सुखी असलं, आपल्याला कितीक बी सगळं भेटलं तरी आपल्याला दुसऱ्याचंच जीवन सुखी वाटते, तोच चांगला वाटते आपल्याला. तो कसा चांगला आहे. आपण कितीक बी हजाराचे कपडे घेतले तरी आपल्याला दुसऱ्याचेच कपडे आवडते. काहून असं गडे? मी बी पहिले किती जाऊ बापा बापूजी कपडे धुऊ लागते, बापूजीनं घुमाले नेलं, काय कामाचं ते 2 दिवसाचं प्रेम. माया तर त्याच्यापेक्षा तर माया चांगला आहे, मी फालतूचीच जडत होती. आम्ही मस्त बसून हसी मजाक करतो, मस्त नाश्ता करतो, संग जेवायला येते, संग जेवतो बी, रातच्या नाही लवकर येते, जेवण करून जराशी मस्ती हाजी हसी मजाक बी करतो आणि मग झोपतो. हा किती प्रेम आहे आमच्यामध्ये. ते पाय खरं तर तिचंच जीवन खराब आहे, मायच चांगलं आहे. मला तिचं साजरं वाटत होतं पण कनी मायच चांगलं आहे. पा आपलं कसंही असो पण आपलं आपल्याला चांगलं वाटलं पाहिजे, आपलंच चांगलं राहते, दुसऱ्याचं खराबच राहते असं समजून आपण आपल्यातच खुश राहावं. आता हे शिकली बा मी.
मा बिन म्याळ झाली का हो? ललिता बड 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 करून राहिली, झोपू दे ना.
हा झोपा झोपा, आता नाही बोलत ते. मी मा मनाला समजत होती, मला वाटलं बोलायचं तर बोलून दिलं मी, तर तुम्ही तर झोपले होते, मग मी एकटीच बोलू ना.
पुरी सायको आहे मा भिंत बायको.
हो झोपा झोपा. राकेशजी
मले रिलॅक्स होऊ दे काजल, शांत होऊ दे, काहीच नको बोलू, काहीच नको बोलू. डोकं खूप दुखून राहिलं, झोप खूप आहे डोळ्यामध्ये पण झोप नाही लागून राहिली. बिलकुल शांत राह, आता काही नको बोलू, उद्या सकाळी बोलतो जे आहे ते.
उद्या सकाळी? उद्या सकाळी बी तर उठान ना, हाबड उबड करून ना बातच पयान. उद्या सकाळी बी तर बोलायला टाइम नाही भेटत.
झोप ना, रातच्यानं बोलजो.
हो तर आता रातच तर आहे, आता बोलून राहिली ना मी, तर मग अजून उद्या सकाळी?
उद्या रातच्यानं बोलजो काजल, उद्या रातच्यानं बोलजो. आता झोप बा, आज लय काम होतं, लय काम झालं आज. त्याच्यात पाणी पाऊस, किती त्रास झाला जावा येवाले.
तर जेवून तर घ्या, थोडंसं तरी जेवून घ्या, 1-2 पोळी तरी जेवा.
जेवाची इच्छा नाही, बिलकुल इच्छा नाही जेवाची. दुपारी उशिरा जेवलो होतो, 4 वाजता तर डब्बा जेवलो दुपारी, त्याच्यानं आता काही भूक लागल्यासारखं वाटत नाही. आता झोपू दे फक्त मला, आता जेवत गिवत नाही मी आता बिलकुल.
बरं, आणि ते कपडे कपडे ते जॅकेट गिकेट तर काढून घ्या, ते काढून घ्या ना मग झोपा.
आता काहीच काढत नाही, काहीच नाही. तू बोलूच नको काजल, काहीच नको बोलू, मला झोपू दे चुपचाप, झोपू दे, तू बी झोप.
मी झोपू? बरं बरं ठीक आहे. मी काय म्हणतो ऐका थोडंसं माया.
बोल बुवा, बोल पटपट, काय म्हणतो तर.
उद्या रविवार आहे तर सुट्टी घेता का उद्या? मला काम आहे.
नाही नाही नाही, उद्या उद्या तर बिलकुल सुट्टी नाही काजल, उद्या सुट्टी नाही. म्हणजे रविवारी सुट्टी घेणं परवडत नाही, काम खूप पेंडिंग पडलं आहे, ते काम पहिले पूर्ण करायचं आहे रक्षाबंधनच्या पहिले. तर उद्या सुट्टी नाही, उद्या नाही घेणार मी सुट्टी, हो हो शक्यच नाही.
घे जा ना, बायकोसाठी एवढंही नाही काय? नाही तर मग हाफ डे तरी घे जा, अर्ध्या दिवस करून ये जा, 3 वाजेपर्यंत ये जा घरी.
नाही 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 काजल, बिलकुल नाही. अर्धा दिवस बी नाही, पुरा दिवस बी काम करणं ना तर काम सरत नाही, लय पेंडिंग काम पडलं आहे.
अहो मला जायचं होतं थोडंसं मार्केटात, थोडंसं काम होतं, सामान सुमान घेवायचं होतं, त्याच्यासाठी म्हणतो.
नाही तर ललिता वहिनीला घेऊन जातो ना, दोघे जणी चालल्या दादा.
तू वहिनीलाच घेऊन जाऊ का? त्याचे पोरग पाण्या पावसाचं फालतू बिमार गिमार पडला तर अजून काजलनं नेलं होतं, काजलनं नेलं होतं असं होईन ना. आता सगळं काही बी असलं तर त्यालाच म्हणू काय, नवरा असून बी मग काय फायदा नवरा असून बी? एक दिवसही तुमच्यानं सुट्टी होत नाही काय? अर्धा दिवस म्हणतो ना.
आता नवऱ्यावर जास्त काम आहे काजल, थोडंसं थांब ना जराशी, जरासं कमावू दे जरासं, मग घेऊन हिंडणं पूर्ण फिरणंच आहे आपल्याला, पुरं आयुष्य पडलं आहे अजून आपल्यापाशी. आताच काय झालं काय, आता हेच तर दिवस आहे कमावाचे, करू दे ना चांगली मेहनत.
हो कमावाचे दिवस आहे, पण हिंडा घुमाचे एन्जॉय करायचे बी तर हेच दिवस आहे. एन्जॉय कधी करू म्हातारा झाल्यावर?
आताच होतो काय म्हातारा आपण, टाईम आहे अजून. बरं झोप बरं, माझ्या डोकं वल्ल दुखून राहिलं. उद्या चालली जातो कोणाही संग, नाही तर मी पाहिन मग, मी येवाचं राहीन तर फोन करन तसं तुले.
बरं ठीक आहे, हो पाहिन मी, एक तर एकटी चालली जाईन नाही तर मग.
तशी करजो, एकटी चालली जातो, त्याच्यात काय, तशी बहादूर आहेस तू. एकटी चालली जातो, घेऊन येतो काय काय घ्यायचं आहे, तसं काही घेऊन नाही आहे, काय उचलून नाही नेत कोणी.
हो उचलून नाही नेत कोणी. ठीक आहे झोपा.